शिवलिंगाची झीज होऊ नये म्हणून वज्रलेपनाचे काम हाती घेण्यात आले होते. फलटणच्या कारागिरांनी हे काम केले असून तब्बल 100 वर्षे शिवलिंगाची सुरक्षितता वाढली आहे, म्हणजे लवकर झीज होणार नाही असे देवस्थानकडून सांगण्यात आले. सकाळी 9 पासून शेकडो भाविकांनी गर्दी केली होती. उपस्थितांनी 108 वेळा ओम नमः शिवायचा गजर केला. फुलांची सजावट करून पूजा करण्यात आली. हब्बू पुजारी यांच्याकडून सकाळी 11 वाजता रुद्राभिषेक, अभिषेक, पूजापाठ, स्तोत्रपठण झाल्यानंतर आरती झाली.
ओम सर्वतंत्र स्वतंत्र श्री गुरुवे नमः.
दुपारी 12च्या सुमारास काशीपीठाचे जगद्गुरू श्री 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 1008 डॉक्टर मल्लिकार्जुन महास्वामी यांच्या हस्ते अभिषेक करून महाआरती करण्यात आली.
जामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं
योग समाधीवरील लिंगाचे वज्रलेपन 45 वर्षांपूर्वी झाले होते. 17 डिसेंबरपासून वज्रलेप करण्याचे काम हाती घेण्यात आले होते. शिवलिंगाच्या संपूर्ण बाजूने लेप तयार करण्यात आला आहे. पुढील 100 वर्ष झीज होणार नाही, सुरक्षितता त्यामुळे वाढली आहे. आज पुन्हा शिवलिंगाची नव्याने प्राणप्रतिष्ठापना पूजा करून आरती झाली, अशी माहिती गुरुराज हब्बू यांनी दिली.
गुरुराज महेश हब्बू, सिद्धरामेश्वर. मी गुरुराज महेश हब्बू, सिद्धरामेश्वर मंदिरात आमच्या 900 वर्षापासून पारंपरिक वंश परंपरेने मी पुजारी आहोत. सिद्धरामेश्वरांच्या योग समाधी जो लिंग आहे त्याला मागील 20 दिवसापासून कांतिलेपनचं काम चालू होता व 17 डिसेंबरपासून त्याचा कांतिलेपनचं काम चालू होतं व तो 27 डिसेंबरपर्यंत कांतिलेपन करून घेण्यात आलं. त्यानंतर 10 दिवसासाठी त्या कांतिलेपन केलेल्या लिंगांना वाळण्यासाठी ठेवण्यात येत असतो. हा संपूर्ण विधी व्हायला 20 दिवस लागतो. तो 20 दिवस आज संपन्न झालेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा भक्तांना पूजेसाठी व दर्शनासाठी दोन्ही लिंग पुन्हा खुले करण्यात आले आहेत. त्याकरता आज त्या लिंगात दोन्ही लिंगांची श्री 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 1008 जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी यांच्या मार्गदर्शनाने व नेतृत्वाने त्या लिंगास आज 11 पुरोहितांकडून रुद्राभिषेक, पुजारींकडून पूजेने पुन्हा एकदा भक्तांना दर्शनासाठी व अभिषेकसाठी आजपासून खुलं करण्यात आलेलं आहे.
या कार्यक्रमात श्री वीरशैव वैदिक मंडळ सामाजिक संस्था सोलापूर, विश्वनाथ हब्बू, केदार हब्बू, आनंद हब्बू, गुरुराज हब्बू, मल्लीनाथ हब्बू, दयानंद हब्बू, शिवशंकर हब्बू, सोमशेखर हब्बू व समस्त हब्बू परिवारातील सदस्य उपस्थित होते.